नमस्कार, आपला आवाजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस नाराज असल्याच्या चर्चा पुन्हा रंगू लागल्या आहेत. आगामी निवडणुकांच्या काळात काँग्रेस नेमका आपली भूमिका काय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गट आमच्यासाठी जेवढ्या जागा सोडेल तेवढ्या जागांवर लढण्यास आम्ही तयार आहोत, असं विधान वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. दरम्यान या संदर्भात मुंबईत काँग्रेसचे अध्यक्ष bhaijagtap यांनी आपल्या मनातील खदखद जी आहे ती बोलून दाखवली. राज्यातील आणि देशातील एकूण परिस्थिती बघता युतीबाबत महाविकास आघाडी म्हणून काही निर्णय होत असेल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. काही दिवसांपूर्वीच मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी माझी भेट झाली, त्यावेळी मी त्यांना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसला एकट्यानं लढू द्यावं अशी विनंती सुद्धा केली होती. यावरूनच काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या विचारात आहे दिसून येत आहे. मात्र मी त्यांना हे सुद्धा सांगितलं की जर या बाबतीत केंद्रीय नेतृत्वानं युतीचा निर्णय घेतला तर तो निर्णय मला मान्य असेल, आम्हाला मान्य करावाच लागेल, असं bhaijagtap यांनी म्हटलंय. एकूणच काँग्रेस युतीसोबत लढण्यास इच्छुक नाही हे भाई जगतापांच्या विधानावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस इच्छुक आहे की नाही आणि काँग्रेसनं महाविकास आघाडी सोबतच निवडणूक लढवावी की वेगळं लढवावं? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.